समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक Shashikant Rajwant. Secondary school and junior college भिलवडीमध्ये महाहदग्याच्या निमित्ताने मुलींना कराटेचे संरक्षण प्रात्यक्षिके दाखवून हदगा वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी भिलवडी शिक्षण संस्थेच्या secondary school and junior college Bhilwadi, तालुका पलूस येथे महाहदग्याचे उत्कृष्ट नियोजन करण्यात आले. विद्यालयाचे मुख्याध्यापक SS More यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयातील सर्व महिला शिक्षकांच्या सहकार्यातून इयत्ता 5वी ते 10वीच्या सुमारे 515 विद्यार्थिनींसाठी महाहदगा आयोजित करण्यात आला. विद्यालयास 75 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्या अनुषंगाने विद्यालयाच्या परंपरेला शोभेल असा महाहदगा साजरा करण्यात आला. महाहदगा विभागाच्या प्रमुख सौ PV Dhende यांनी कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक केले. हत्तीचे चित्र हदग्याचे प्रतीक, त्या हत्तीचे पूजन बाबासाहेब चितळे महाविद्यालयाचे प्राध्यापक शिंदे सरांच्या हस्ते करण्यात आले. भिलवडी शिक्षण संस्थेचे सचिव मानसिंग हके, विद्यालयाचे मुख्याध्यापक SS More व उपमुख्याध्यापक विजय तेली, पर्यवेक्षक सावंत सर यांची या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती होती. विद्यालयाच्या नवनियुक्त शिक्षिका बंडगर मॅडम यांनी विद्यार्थिनींना हादग्याची माहिती दिली. यावेळी विद्यालयाच्या विद्यार्थिनी पारंपरिक वेशात शाळेत उपस्थित होत्या. स्त्री सुलभ नटण्या सजण्याच्या या वयात मुलींना त्यांच्या स्वसंरक्षणाची जाणीव व्हावी, कलियुगात दुर्गेचे रूप घेऊन त्यांनी समाजातील दुष्ट प्रवृत्तीशी दोन हात करावेत, यासाठी कराटे प्रशिक्षणाचे वर्ग चालवणारे दिलावर डांगे यांनी विद्यार्थ्यांनी स्वसंरक्षण करण्यासाठी कसे प्रयत्न करावेत याचे प्रात्यक्षिक सादर केले. विद्यालयातील क्रीडा शिक्षक कुडाळकर सर यांनी सदर कार्यक्रमाचे नियोजन करण्यासाठी सहकार्य केले. महाहदग्याचे हे वेगळेपण ठरले. भोये सरांनी फलकलेखन केले. लिपिक सुदर्शन सूर्यवंशी यांनी कार्यक्रम पत्रिका तयार करून दिली. ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्याने हत्तीचे सुंदर असे चित्र काढले. एक लिंबू झेलूबाई, श्रीकांता कमलाकांता गीताचे गायन करीत मुलींनी फेर धरला. पारंपरिक वेशात 10वीच्या मुलींनी वेगवेगळ्या फुगड्यांचे प्रकार सादर केले व हदगा उत्सवात सहभाग घेतला. शेवटी मुलींनी आणलेल्या विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांच्या खिरापतीचे एकत्रीकरण करून सर्व मुलींना खिरापत वाटली गेली. विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षिका सौ तांबोळी मॅडम, सौ गावित मॅडम, सौ यादव मॅडम व सौ चौगले मॅडम यांनी हत्ती पूजन व खिरापत वाटपाची जबाबदारी उत्तमरित्या पार पाडली. तर सौ वैशाली पाटील मॅडम, सौ गायकवाड मॅडम, सौ पवार मॅडम, सौ मगदूम मॅडम, कुमारी गुणाले मॅडम व कुमारी रोडे मॅडम यांनी गीत गायन, फेर व नृत्य यांचे उत्तम संयोजन केले. स्टेज व्यवस्था 10वीच्या स्वयंसेवक मुलींनी केली, त्यांनीच खिरापत वाटलीही. ग्रंथपाल संजय तावदर यांनी फोटो व चित्रीकरण करण्याची जबाबदारी स्वीकारली. शिक्षकेतर सेवक फारुख पठाण, महेश घाडगे, मुल्ला चाचा व राम धनवडे यांनी हातगा व्यवस्थापनासाठी मोलाची मदत केली व हातगा संपन्न झाला.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.